स्वच्छता ही शासकीय योजना नसून लोकसहभागाची चळवळ बनत चालली आहे, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून प्रशंसोद्गार. आपली उत्पादनं आणि सेवा सरकारला विकण्यासाठी जनतेनं गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस या EGEM या पोर्टलचा वापर करावा, असं पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं 2 दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी वॉशिंग्टन इथं आगमन, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी उद्या करणार चर्चा. संसदेचं 17 जुलैपासून 4 आठवड्यांचं पावसाळी अधिवेशन 11 ऑगस्टपर्यंत चालणार. राज्यातल्या 40 लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय, मात्र मर्यादा न ठेवता सरसकट कर्जमाफीची विरोधकांची मागणी. मागेल त्याला शेततळं योजनेसाठी 63 कोटी 33 लाख 33 हजार रुपये इतक्या निधीला रोजगार हमी योजना मंत्री जयकुमार रावल यांच्याकडून मान्यता. काश्मीरमध्ये श्रीनगर इथं सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात DPS school इथं झालेल्या चकमकीत लष्कर ए तय्यबाचे 2 दहशतवादी ठार, शाळेच्या आवारात शोधकार्य सुरू. पाकिस्तानात बहावळपूर इथं तेल वाहतूक करणारा टँकर उलटून लागलेल्या आगीमुळे होरपळून किमान 140 जणांचा मृत्यू. भारताच्या किदंबी श्रीकांतनं पटकावलं ऑस्ट्रेलियाई खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद, चीनच्या चेंग लॉंगला 22-20, 21-16 असा सरळ गेम्समध्ये हरवलं. श्रीकांतचं या हंगामातलं इंडोनेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या विजेतेपदानंतर हे दुसरं तर एकंदर चौथं विजेतेपद. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताचा इंग्लंडवर 35 धावांनी विजय. भारत वेस्ट इंडिज दरम्यान दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना आज पोर्ट ऑफ स्पेनमध्ये. मुंबई शहर आणि उपनगरासह ठाणे, पालघर, नवी मुंबईत पावसाचा जोर, उपनगरी गाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं. राज्यातही रायगड, पुणे, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यांसह अनेक ठिकाणी पावसाची दमदार हजेरी.